माझ्या लग्नाला सहा महिने झाले होते आणि अचानक माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला. त्याच्या जाण्यानंतर मी चार पाच महिने सासरी राहिले. त्यानंतर माझे आई वडील मला घ्यायला आले, पण मी त्यांच्यासोबत जाणे नाकारले, कारण मला त्यांच्यावर ओझं व्हायचं नव्हतं. माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती खूपच कठीण होती. अत्यंत कठीण परिस्थितीत माझं लग्न झालं होतं. तर माझ्या सासरचं घर अत्यंत श्रीमंत होतं. माझ्या सासूबाईंना दोन मुलं आणि एक मुलगी होती. त्यांचा धाकटा मुलगा म्हणजेच माझा दीर माझ्या नवऱ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान होता. नवऱ्याच्या निधनानंतर माझ्या मनात सतत एकच विचार येत होता. माझ्या सासूबाईंनी माझं लग्न माझ्या दिरासोबत लावून द्यावं. त्यासाठी मी त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होते. मी घरातील सर्व काम स्वतः करत होते. रात्री झोपण्यापूर्वी माझ्या सासूबाईंचे पाय दाबत होते. मी ज्याप्रमाणे शक्य होतं त्याप्रमाणे त्यांची सेवा करत होते. दिवस रात्र मी त्यांच्यासाठी झटत होते, जेणेकरून त्यांना माझ्याबद्दल कोणतीही तक्रार करायला कारणच उरू नये. माझी इच्छा होती की त्यांनी मला पुन्हा एकदा त्यांच्या सुनेच्या रूपात स्वीकारावं. माझी एक नणंद होती. तिचं लग्न एका अतिशय श्रीमंत घराण्यात झालं होतं. ती क्वचितच माहेरी येत असे, कारण तिला सासरीच राहायला अधिक आवडत असे. तिच्या सासरी आमच्या घरापेक्षा अधिक वैभव व सुखसुविधा होत्या. जेव्हा ती माहेरी येत असे तेव्हा मी तिची आणि तिच्या मुलांची सर्वतोपरी काळजी घेत असे. त्यांना खायला प्यायला घालणं, मुलांना आंघोळ घालणं, त्यांच्या सोयी पाहणं यामुळे माझ्या सासूबाई माझ्यावर अधिक प्रसन्न होत होत्या. लग्न झाल्यापासूनच मी सासूबाईंना आवडत होते. त्याही माझ्यावर प्रेम करत होत्या. त्या नेहमी म्हणायच्या, तू माझ्या मुलीसारखी आहेस. जशी एक मुलगी आपल्या आईची सेवा करते तशीच तू माझी सेवा करत आहेस. त्या मला भरभरून आशीर्वाद देत असत. मला हे घर, ही माणसं गमवायची नव्हती, म्हणून मी सतत त्यांच्या मनात आपली जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या सासूबाईंचं घरात चालत असे. त्या ज्याच्यावर रागवत त्या व्यक्तीशी पूर्ण संबंध तोडून टाकत. मात्र त्या माझ्यावर प्रचंड खुश होत्या. त्यामुळे मला खात्री होती की त्या माझं लग्न माझ्या दिराशी लावून देतील. माझा दीर परदेशात शिक्षण घेत होता आणि त्याला भारतात परत येण्यास केवळ चार महिने शिल्लक होते. ही कल्पनाच मला आनंद देत होती. मी मनाशी स्वप्न रंगवत होते, पुन्हा एकदा या घराची सून होण्याचं, या घराची मालकीण बनण्याचं. मला या घराला गमवायचं नव्हतं, कारण माझं बालपण गरिबीत गेलं होतं. सासरी आल्यावरच मला सुखसुविधा मिळाल्या होत्या. हे कुटुंब खानदानी श्रीमंत होतं आणि माझा दीर देखील देखणा व हुशार होता. जर मी माहेरी परत गेले तर हे सगळं माझ्या हातातून निसटून जाईल. मी पुन्हा एकटी पडेन. त्यामुळे मी प्राणपणाने प्रयत्न करत होते की या घरात पुन्हा एकदा माझं स्थान निर्माण करावं.
माझं नशीबच असं होतं. गरिबीत वाढले तरी लग्न एका संपन्न घरात झालं होतं. पण हे सुख क्षणभंगुर ठरलं. अवघ्या सहा महिन्यांत मी विधवा झाले. आता मला पुन्हा लग्न करून या घरात परत यायचं होतं आणि ते तेव्हाच शक्य होतं जेव्हा माझा दीर माझ्यासोबत लग्न करेल. माझ्या सासूबाई त्यांच्या लहान मुलाच्या प्रत्येक गोष्टीला मान्यता देत होत्या आणि प्रत्येक निर्णय त्याच्याशी सल्लामसलत करून घेत होत्या. माझा नवरा लहानपणापासूनच आजारी राहत असे. त्याची तीच कमजोरी त्याच्या तरुणपणातही कायम राहिली. तो खूपच सडपातळ आणि सावळ्या रंगाचा होता. कदाचित म्हणूनच माझ्यासारख्या गरीब मुलीचं एवढ्या मोठ्या घरात लग्न झालं होतं. मी माझ्या नवऱ्यावर मनापासून प्रेम करत होते, पण नियतीला ते मान्य नव्हतं. तो मला सोडून कायमचा निघून गेला. आम्ही गरीब होतो, पण माझ्या वडिलांना जर हे माहीत असतं की माझा नवरा लहानपणापासूनच आजारी राहत आहे, तर त्यांनी कधीच माझं लग्न या घरात लावून दिलं नसतं. त्याच्या मृत्यूनंतरही मी एक वर्ष माझ्या सासूबाईंची आणि नंदेची मनोभावे सेवा करत राहिले. परंतु त्या दिवशी मला प्रचंड वेदना झाल्या, ज्या दिवशी माझ्या सासूबाई म्हणाल्या, आता मला माझ्या धाकट्या मुलाचं लग्न करायचं आहे आणि मी त्याच्यासाठी मुली शोधत आहे. मी अंतर्मनात विचार करू लागले. मी दिवसरात्र त्यांच्यासाठी धडपड करत होते. त्यांची सेवा करत होते. त्यांची सून बनायची आशा ठेवली होती. पण त्या आशेवर पाणी फिरलं. माझ्या सासूबाई माझ्या दिरासाठी नववधू शोधत होत्या आणि मी मात्र या घरात एकटी पडले होते. त्यांनी मला सून बनवण्याऐवजी दुसऱ्या मुलीचा शोध सुरू केला होता. मी हे होऊ देणार नव्हते. एके दिवशी मी आणि माझ्या सासूबाई देवळात गेलो. त्या प्रत्येक मंगळवारी तिथे जात असत. त्या दिवशीही आम्ही तिथे पोहोचलो आणि अचानक माझ्या नजरेस एक तरुण मुलगी पडली. ती भिकाऱ्यांच्या रांगेत बसली होती. अंध होती. माझ्या सासूबाईंना तिची दयाच आली. त्या तिच्याजवळ जाऊन बसल्या आणि प्रेमाने विचारू लागल्या, बाळा, तुझ्याबरोबर काही अपघात झाला का? तू इथं कशी आलीस? मी त्या अंध मुलीशेजारी माझ्या सासूबाईंना पाहून स्तब्ध झाले. त्या मुलीला पाहून त्यांना एवढं का वाटत होतं? आणि सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे त्या मुलीशी बोलताना माझ्या सासूबाई अचानक तिची माफी मागू लागल्या. मला माफ कर बाळा, माझ्यासोबत चल. त्या तिला आग्रहाने सांगत होत्या. परंतु ती मुलगी संतापली आणि तिरस्काराने म्हणाली, मी तुमच्यासोबत कधीच जाणार नाही. माझ्यासोबत जे काही झालं त्याला तुम्हीच जबाबदार आहात. माझ्या सासूबाई ढसाढसा रडू लागल्या. त्या तिला विनवू लागल्या, तुला जे हवं ते मी करेन.
पण माझ्यासोबत चल. शेवटी त्या अंध मुलीला सोबत घेऊन त्या घरी परत आल्या. मी थक्क होऊन विचारलं, "सासूबाई, तुम्ही तिला घरी का आणलं?" त्या शांतपणे म्हणाल्या, "मी तिचं लग्न माझ्या धाकट्या मुलाशी लावून देणार आहे." हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी पाहिलेली स्वप्नं एका क्षणात उद्ध्वस्त झाली. मी त्यांना काही विचारणार इतक्यात त्यांनीच थंड स्वरात सांगितलं, "आता काहीही विचारू नकोस." माझ्या मनात मात्र एकच प्रश्न घोंगावत राहिला. एका अंध भिकारी मुलीचं लग्न ते आपल्या डॉक्टर मुलाशी कसं लावू शकतात? मला खात्री होती की अमोल ही मुलगी पाहताच थेट नकार देईल. तो परदेशात शिकलेला सुसंस्कृत डॉक्टर होता. मग तो एका आंधळ्या भिकारी मुलीशी लग्न का करेल? पण काहीतरी वेगळंच घडत होतं. ती मुलगी आता आमच्या घरीच राहत होती. सासूबाईंनी लग्नाच्या तयारीला सुरुवात केली आणि धक्का म्हणजे माझा दीर अमोलही घरी परत आला. मी मनातच हसले, आता त्याला सत्य कळेल की ही मुलगी आंधळी आहे की ही रस्त्यावर बसणारी भिकारीण आहे, की त्याच्या आईने त्याच्यासाठी तिला निवडलंय? तेव्हा तो नक्कीच नकार देईल. पण जसं काही माझ्या अंदाजाला तडा गेला. अमोलने एकही प्रश्न न विचारता थेट लग्नाला होकार दिला. हे बघून मी सुन्न झाले. मला कशाचाच अर्थ लागत नव्हता. त्या मुलीला एका स्वतंत्र खोलीत ठेवण्यात आलं होतं. ती कोणाशी फारशी बोलत नव्हती. माझ्या सासूबाई तिच्यासाठी स्वतः जेवण घेऊन जात होत्या. हा सगळा प्रकार मला पूर्णपणे गूढ वाटत होता. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. काहीतरी गडबड होती. पण मी ठरवलं की हे रहस्य उघडं करायचं. मी अमोलशी बोलायचं ठरवलं. योग्य वेळ साधून मी त्याला सांगितलं, "अमोल, तुझ्या आईने तुझं लग्न एका आंधळ्या मुलीसोबत ठरवलं आहे." माझ्या बोलण्यावर तो शांतपणे माझ्याकडे पाहू लागला. त्याच्या चेहऱ्यावर ना आश्चर्य, ना राग. उलट तो मंद हसला आणि म्हणाला, "वहिनी, तुम्ही काळजी करू नका. मला आईवर पूर्ण विश्वास आहे." मी थक्क झाले. हा असा का बोलतोय? का नाही याला काही फरक पडत? लग्नाचा दिवस उजाडला आणि लग्नमंडपात जे घडलं ते मी कधीच विसरू शकणार नव्हते. अमोलने त्या आंधळ्या मुलीला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर जणू जगातील सगळं सुख अवतरलं. तो इतका आनंदी होता की जणू देवाने त्याला सर्वस्व दिलं होतं. मी आतून तुटून गेले होते. लग्नानंतर अमोल त्याच्या नववधूला घेऊन खोलीत गेला आणि सासूबाई माझ्याकडे वळल्या. त्या मला म्हणाल्या, "आतापासून या घराच्या जबाबदाऱ्या तू सांभाळशील." म्हणजे आता मला जणू नव्या सुनेची नोकराणी बनायचं होतं.
माझ्या मनात आता सासूबाईंविषयी एकही सन्मानाची भावना उरली नव्हती. त्या जे करीत होत्या ते मला सहन होणार नव्हतं. मी ठरवलं, मी थेट त्यांच्याशी बोलेन. मी सासूबाईंच्या खोलीत गेले आणि रोखठोक विचारलं, तुम्ही माझ्या भविष्याबद्दल काही विचार केलाय का? नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी तुम्हाला मनापासून आई मानलं, तुमची सेवा केली आणि आता तुम्ही मला तुमच्या नव्या सुनेची नोकराणी बनायला सांगत आहात? हे माझ्या हातून होणार नाही. सासूबाई गंभीर झाल्या. त्यांनी मला शांत बसायला सांगितलं. त्यांनी हळू आवाजात सांगायला सुरुवात केली, राधिका ही कुणी परकी नाही, ती आमच्या गल्लीत राहायची. आणि पुढे जे सांगितलं त्याने माझ्या हृदयात हजारो प्रश्न निर्माण केले. अमोलला राधिका अतोनात आवडत होती आणि राधिकाही त्याच्यावर तितक्याच प्रेमाने भारावलेली होती. कित्येकदा अमोलने मला विनवणी केली होती, राधिकाच्या घरी जाऊन तिचा हात माझ्यासाठी माग. राधिकाच्या घराची परिस्थिती खूपच बिकट होती. म्हणूनच मला हे स्थळ मान्य नव्हतं. कारण मला अमोलचं लग्न एका श्रीमंत घराण्यात करायचं होतं. असं घराणं जे आमच्या बरोबरीचं असेल. पण अमोलने मला समजावून सांगितलं की माणसाच्या आनंदापेक्षा पैशाला काहीच किंमत नाही. मी राधिकाच्या घरी गेले आणि तिच्या आई-वडिलांना थेट धमकी दिली, तुमच्या मुलीला सांगा की माझ्या मुलापासून दूर राहावी, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत. मी संतापाने त्यांना तोंडावरच सुनावलं, तुम्ही तुमच्या मुलीला माझ्या मुलाला फसवायला सांगितलं कारण आम्ही श्रीमंत आहोत. तिला जर एका मोठ्या घराची सून होता आलं तर तुमचं आयुष्य ऐशआरामात जाईल, नाही का? पण राधिकाची आई रडत म्हणाली, आम्ही गरीब आहोत हो, पण आम्ही इमानदारीनं जगतो. आमच्या घरी येऊन तुम्ही असा तमाशा केला तर आमच्या इज्जतीचं काय? तुम्ही इथून निघून जा. तिने ठाम स्वरात सांगितलं, आम्ही कधीच राधिकाला अमोलच्या जवळ जाऊ देणार नाही, हे नक्की समजून घ्या. मी संतापाने तिथून बाहेर पडले. पण बाहेर आधीच लोकांची गर्दी जमली होती. सगळ्यांना हा प्रकार कळला होता. मी घरी परतले, पण अमोल माझ्याशी काहीच बोलत नव्हता. त्याला जेवायला बोलावलं तरी तो जेवायलाही आला नाही. अमोलचं हे तुटक वागणं मला सहन होत नव्हतं. राधिकाने त्याला फोन करून सगळं सांगितलं होतं. त्यामुळे तो माझ्याशी नाराज होता. माझा मुलगा आधी माझं ऐकणारा होता, पण आता तो माझ्याशी बोलणंही टाळत होता. हळूहळू तो अस्वस्थ होत गेला. त्याने स्वतःला खोलीत बंद करून घेतलं. मी खूप हाक मारली, पण त्याने दरवाजा उघडला नाही. तो आजारी पडला आणि त्याची ही अवस्था मला पाहवत नव्हती. माझ्या मुलाला वाचवण्यासाठी मला काहीही करून राधिकाच्या कुटुंबाला या शहरातून हाकलून लावायचं होतं. एके दिवशी अमोल घराबाहेर जाताना मला दिसला. मी त्याला विचारलं, कुठे चाललास? तो म्हणाला, राधिकाला भेटायला जात आहे. मी त्याला रोखत म्हणाले, मी कधीच तुझं लग्न त्या गरीब मुलीशी होऊ देणार नाही. तिला फक्त तुझी संपत्ती हवी आहे आणि तुला ते दिसत नाही का?
माझं बोलणं ऐकून अमोल संतापाने घराबाहेर गेला. काही वेळाने तो परत आला, पण मोठमोठ्याने रडत होता. खोलीत जाऊन त्याने सगळं सामान फेकून दिलं. मला एक गोष्ट स्पष्ट झाली. जोपर्यंत ती मुलगी इथं आहे, तोपर्यंत अमोल शांत होणार नाही. मी पुन्हा तिच्या घरी गेले आणि थेट तिच्या आई-वडिलांना म्हणाले, तुम्ही या शहरातून निघून जा. तुम्हाला हवं तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. तेवढ्यात आतून राधिका बाहेर येऊन म्हणाली, तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या मुलाला कधीच भेटणार नाही. आजही तो मला भेटायला आला होता, पण मी त्याला परत पाठवलं. आम्हाला तुमच्या पैशाची गरज नाही. आम्ही आज रात्रीच हे शहर सोडून जात आहोत. तुम्ही तुमच्या मुलाला समजावून सांगा की आता माझा पाठलाग करू नको. ती म्हणाले होते, मला तुमच्या पैशाची काहीही गरज नाही. आणि मी थोडं आकडूनच म्हणाले, मला जास्त शिकवायची गरज नाही. तुम्ही लोक इथून निघून जा. मी घरी आले तेव्हा अमोलची तब्येत खालावली होती. त्याने खाणं-पिणं सगळं सोडून दिलं होतं. मला वाटलं काही दिवसांची गोष्ट आहे, मग सगळं व्यवस्थित होईल. पण तसं झालं नाही. अमोल त्याचा हट्ट सोडायला तयार नव्हता. तो बेशुद्ध पडल्यानंतरही फक्त राधिकाचं नाव घेत होता. मला नंतर पश्चाताप होऊ लागला. राधिकाचं लग्न अमोलसोबत झालं असतं तर माझ्या मुलाची अशी अवस्था झाली नसती. काहीच दिवसात माझ्या मुलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. तो फक्त एकच वाक्य बोलत होता, मी राधिकाशिवाय जगू शकत नाही. माझ्या मुलाची अवस्था पाहून मी त्याला खोटं सांगितलं, मी तुझं लग्न राधिकासोबत लावून देईन. हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि तो लवकर बरा होऊ लागला. पण त्याला कुठे माहीत होतं की राधिकाला आणि तिच्या कुटुंबाला मी या शहरातून बाहेर काढलं होतं. माझा मुलगा बरा होताच तो राधिकाला भेटायला गेला, पण उदास होऊन परत आला आणि मला म्हणू लागला, आई, तू तर लग्नासाठी तयार होतेस, पण आता राधिका आणि तिचं कुटुंब कुठे निघून गेलं तेच समजत नाही. मी गल्लीभर चौकशी केली, पण कोणालाच त्यांच्याबद्दल काही माहिती नाही. खरं तर मलाही माहीत नव्हतं की ते लोक कुठे गेले. माझ्या मुलाला जेव्हा समजलं की राधिका आता त्याला कधीच भेटणार नाही, तेव्हा तो काही दिवसातच परदेशी निघून गेला, आपलं शिक्षण पूर्ण करायला. इकडे मी मात्र राधिकाचा शोध सुरू ठेवला. कारण जर मी तिला माझी सून म्हणून स्वीकारलं असतं तर आज माझा मुलगा माझ्यासोबत असता. तो मला सोडून परदेशी गेला नसता. मी तिच्या नातेवाईकांना सांगितलं, जर तिच्याबद्दल काही कळालं तर मला नक्की कळवा. पण त्यांनाही काहीच माहीत नव्हतं. म्हणून मी प्रत्येक मंगळवारी देवळात जाऊ लागले प्रार्थना करायला. मला माझ्या कर्माचा प्रचंड पश्चाताप होत होता आणि शेवटी देवाने माझं ऐकलं. माझी आणि राधिकाची भेट घडवून आणली. ती तिथेच बसून भीक मागत होती. याला जबाबदार मीच होते. जेव्हा मी राधिकाला विचारलं तेव्हा तिने सांगितलं, आम्ही घर सोडून निघालो तेव्हा रस्त्यात आमचा अपघात झाला.
त्या अपघातात माझ्या आई-वडिलांचा मृत्यू झाला आणि मी गंभीर जखमी झाले. या अपघातात मी माझे दोन्हीही डोळे गमावले. मी हे ऐकून हादरले. माझ्या चुकीमुळे एका निष्पाप जीवावर इतका मोठा अन्याय झाला होता. मी ठरवलं, माझ्या मुलाचा आनंद ज्या गोष्टीत आहे तीच गोष्ट मी करेन. म्हणून मी राधिकाला माझी सून बनवण्यासाठी घरी घेऊन आले. माझ्या सासूबाईंनी मला शांतपणे सांगितलं, मला माहीत आहे तुझ्या मनात काय चाललंय. ज्या प्रकारे तू माझी सेवा केली आहेस ते पाहून मी ठरवलं होतं की तुझं लग्न अमोलसोबत लावून देईन. पण अमोलचा आनंद राधिकामध्ये आहे. त्यामुळे मी तुझं लग्न त्याच्यासोबत करू शकत नाही. पण जर तू तयार असशील तर मी तुझं लग्न मोठ्या आणि श्रीमंत घरात लावून देईन. मी तुला माझी मुलगी मानलं आहे आणि तुला मनापासून प्रेम दिलं आहे. माझ्या सासूबाईंचं हे बोलणं ऐकून मला राधिकाबद्दल खूप दुःख वाटू लागलं. पण त्याचवेळी मला आनंदही झाला की माझ्या सासूबाई माझ्यासारख्या गरीब मुलीचा एवढा विचार करत आहेत, नाहीतर कधीच मला माहेरी परत पाठवलं असतं. आता मी आनंदाने माझ्या सासूबाईंची सेवा करते आणि राधिकाच्या देखभालीची जबाबदारीही मी स्वतःच्या खांद्यावर घेतली, कारण मी तिला माझी छोटी बहीण मानते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.